पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं मीनाताई ठाकरे स्टेडियमजवळ सापळा रचून एक टाटा कंटेनर एम एच शून्य तीन सी पी बासष्ट एकोणऐंशी अडवला. तपासणीत कंटेनरमधून अठ्ठावीस लाख चोपन्न हजार सहाशे दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा गुटखा जप्त सापडलाय. आरोपी विजय तानाजी तुपे, वय एकोणतीस, राहणार तुपेवाडी, जिल्हा सांगली हा कंटेनरमधून गुटखा धुळे येथून कासारा येथे घेऊन नेत असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडून सव्वीस लाखांचा कंटेनर आणि गुटख्यासह एकूण चोपन्न पॉईंट चौऱ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, अंमलदार वाघमारे, भांड, देवरे, मरकड, म्हसदे, काठे, परदेशी, पठाण, गायकवाड आणि त्यांच्या टीमनं केलेली आहे.